शिवसेनेचा पुतळा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. शिवसेनेचा पुतळा आहे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान राज ठाकरे बीडमध्ये दाखल झाले असताना ठाकरे गटाचे शिवसैनिक आणि मनसे सैनिकांमध्ये मोठा राडा झाला. यावेळेस जालना रोड परिसरात राज ठाकरे यांची बैठक होणार होती. याच दरम्यान राज ठाकरे दाखल होताच त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यासमोर हा राडा झाल्याचे पाहायला मिळाले. राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, त्यामुळेच हा राडा झाला असे समजत आहे. दरम्यान या दोन्ही गटात तणाव निर्माण झाला असून पोलीस यंत्रणा ॲक्टिव्ह झाली असून पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
नाही, ते डिपार्टमेंटचे लोक धरीत होते ना, डिपार्टमेंटचे लोक.
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, बोल ना.
डिपार्टमेंटचे लोक, राज ठाकरेचे बॉडीगार्ड. चले जाओ, चले जाओ, राज ठाकरे सुपारीखोर, चले जाओ.
बरं, काय मागणी काय करताय?
अमित शहा, मोदीची लोकसभेला हे सुपारी घेऊन आलेत.
कोणतं आंदोलन केलं नेमकं? आंदोलन काय केलं तुम्ही?
आता विधानसभेला कुणाची सुपारी घेऊन आले हे यांनी आम्हाला की एकदा क्लिअर सांगून द्यावा महाराष्ट्राला. ह्यांचं जिल्ह्यामध्ये काही सुद्धा नाहीये. यांनी एकदा सुपारीखोर यांनी सांगा कुणाची सुपारी घेऊन इथं आले. तर एवढं आमचं जरांगे पाटलाचं आंदोलन चालू आहे. आमच्या आरक्षणाला सुद्धा हे विरोध करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्यांनी आता इथून चलून वापस जायला पाहिजे.
एक मराठा, एक मराठा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.